नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो आणि मित्रांनो, आज आम्ही संकष्टी निमित्त एक छोटासा ब्लॉग बनवणार आहे. या ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांच्या आवडतीचे मोदक बनवणार आहे. मोदक म्हणजे प्रॉपर कोकणातले, पण जिव्हाळ्याचा विषय सगळ्यांचा आणि गणेश चतुर्थी आणि संकष्टी आली की तर बोलायलाच नको. तर आज आम्ही इथे स्पेशली मोदक बनवणार आहेत उकडीचे आणि ते पण वेगळ्या रंगाचे थोडेसे. तुम्हाला तर आम्ही दाखवणार आहे पूर्ण रेसिपी, तर आमची ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आई, आता तुम्ही काय करताय?
मी मोदकाची उकड काढते. 2 पेले पाणी ठेवलंय उकळायला, त्यात मीठ टाकलंय, तेल टाकलंय जरा.
ओके, तेल टाकल्यावर ते नरम होतं का पीठ?
हा, उकडीप्रमाणे चमचे त्याचे. हे दोन असलं की दोन पेले असलं की दोन हे वाट्या पीठ.
ओके, म्हणजे 2 पेले जर पाणी असेल तर 2 वाट्या पीठ असणं गरजेचं आहे.
हा हा.
तर अशा प्रकारे उकड काढली जाते का? आणि हे जे तेल टाकले त्यामुळे पीठ सॉफ्ट होतं.
हा, सॉफ्ट होतं, नरम होतं.
हे चांगलं एकजीव करून घ्यायचं का?
एकजीव करून घ्यायचं.
कशी बनवली पुन्हा सांगा जरा प्लीज.
2 पेले हे पाणी, 2 पेले हे पीठ आणि त्याच्यामध्ये त्याला हा मीठ आणि थोडंसं तेल.
हा, म्हणजे 2 पेले पाणी, 2 पेले पीठ, अर्धा चमचा मीठ आणि त्यामध्ये थोडंसं तेल, जेणेकरून उकड आपली नरम होण्यासाठी
हा, नरम होण्यासाठी. आता 5-10 मिनिटं हे झाकून ठेवून द्यायचं. आता खोबरं खोबरं किसलंय, आता गूळ हे करते मी.
झाकून ठेवून द्यायचं. मोदकाच्या या सुरणाला चून पण म्हणतात ना?
हा, चून चून बोलतात मालवणी लोक, चूनच बोलतात.
आणि हा नारळ आपल्या गावचा आहे का?
गावचा नारळ आहे. गाव
गावच्या नारळाचे स्पेशल मोदक. ओ हो हो. आणि हे जे तुम्ही गूळ वापरते ते काळा गूळ आहे काय?
काळं गूळ.
वा, काळा गूळ सगळ्यात बेस्ट असतं ना?
बेस्ट असतं ऑरेंजपेक्षा.
मला पण आवडतं सगळ्यात जास्त. आपल्याकडे दरवेळेला संकष्टीला मोदक बनतातच ना?
हा, रोज हमेशाच बनतात.
मग आज स्पेशल मोदक कुठले बनणार आहेत?
आज colourful मोदक बनणार.
colourful modak.
हा.
वाव, colourful मोदकची तयारी तर इथे आमची चालूच आहे. आणि चुकून माझ्याकडून मोदकाच्या सारणाला सुरण हा शब्द आला म्हणून राग मानू नका. खरं तर मोदक मी दरवेळेला खाते, पण माझ्या चुकून लक्षात नाही राहिलं. पण आता नीट लक्षात ठेवेन की मोदकाच्या सारणाला सारणच म्हणतात आणि चून सुद्धा म्हणतात, सुरण नाही म्हणत. सॉरी. आता इथे मोदकाचं सारण बनवलं जाणार आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढईमध्ये गेलेला आहे घी, म्हणजेच तूप.
तूप. तूप.
गाईचं तूप गेलंय मस्तपैकी. मोदकावर तुपाची धार सगळ्यात बेस्ट लागते, पण मोदक बनवताना सुद्धा इथे तूप घातलं तर जबरदस्त मोदक लागतात.
आता त्याच्यात जाणार गूळ.
त्यामध्ये गेलं आहे गूळ. काळं गुळ हे पटकन विरघळतं ना,
बारीक केला की लगेच विरघळतं.
आणि खरंच काळं गूळ म्हणजे सगळ्यात जास्त हेल्दी आहे.
बारीक.
त्यामुळे पिवळं गूळ जास्त तुम्ही खाऊच नका. खूप लोक खातात खरं तर, पण काळं गूळ सगळ्यात चांगलं असतं. इथे गूळ विरघळून घेतलेला आहे, बघितलं तुम्ही. आणि नंतर गुळाचा पातळ पाक झाला की त्याच्यामध्ये खोबरं टाकतो ना.
हा, थोडं हे झालं, गुट्ट्या हे झालं ना, <clears throat> काढल्या की मग त्या त्यात टाकणार.
गुळाच्या गुठळ्या मोडल्या की. आता विरघळलेल्या गुळामध्ये खोबरं जाणार आहे, किसलेलं खोबरं.
मग खोबरं.
आई, हा एक अख्खा नारळ असेल का?
अख्खं नारळ.
एक अख्खा नारळाचं खोबरं जाणार आहे, बघितलं. आणि इथे आता मिश्रण एकजीव करून घेतलं जाणार आहे.
वा, काय सुगंध येतोय, वा वा. तुपाचा सुगंध, गुळाचा सुगंध आणि त्यामध्ये खोबरं, वा. कढईत काय जाणार आहे?
आता हे वेलची,
वेलची पावडर.
वेलची पावडर
पावसाळ्यामध्ये वेलची थोडी नरम होते. जर वेलची कुटायची असेल तुम्हाला ना तर थोडं साखर टाकून कुटा.
आणि हे जायफळ.
वरून जायफळ येणार ना. हा हा हा. जायफळ आणि वेलचीचा सुगंध सगळ्यात जबरदस्त येतो, म्हणून ते मोदकामध्ये टाकलं जातं. झाली 10 मिनिटं.
हो, 10 मिनिटं झाली.
आता इथे काय करणार आहात तुम्ही?
आता हे गरम गरम आहे, हे गरम गरम असतानाच म्हणायला पाहिजे.
भागवलेलं पीठ आता गरम गरम मळणार ना?
हा.
अशीच भाकरी पण बनते का हो?
भाकरी पण अशीच बनते.
म्हणजे तांदळाच्या पिठाची जर भाकरी केली तर पीठ असंच भागवून घेतात, फक्त त्याच्यामध्ये तेल नाही टाकत.
हा.
आता हे चांगलं गुठळ्या मोडेपर्यंत मळून घेणार ना तुम्ही?
हा.
ते गरम आहे, हाताला चटके लागत असतील ना, ते खरंच बोलतात, जेव्हा लागतात हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, आणि ते जेव्हा हाताला लागतात चटके तेव्हा मिळतं मोदक.
ते मिळते भाकरी.
वाफ आता एकदम येत आहेत भरभरून. आज एक 11 की 21 मोदक बनतील.
हे गरम गरम असताना.
इथे जोर येऊन मस्तपैकी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आईच्या हाताला चटके लागतात कारण की पीठ खूप गरम आहे. पीठ चांगलं एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं, जेणेकरून पिठामध्ये जराही गुठळे राहता कामा नये. मगाशी इथे पीठ कसं दिसत होतं आणि आता बघा एकदम लुसलुशीत गोळा तयार झालाय. मस्त मळून घेतलेलं आहे आईने पीठ. आई बघू, वा. colourful मोदक म्हणजे इथे जास्त colourful आम्ही असे बनवणार नाहीये, कारण की सफेद मोदकच आम्हाला सगळ्यात भारी आवडतो, जो सगळ्यात बेस्ट आहे आपला सफेद मोदकच. पण आता इथे आम्ही एक पिवळा मोदक पण बनवणार आहे. म्हणजे त्यासाठी आम्ही पिठामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. हळद ही अँटीसेप्टिक असते, म्हणजे कोणाला जर आता व्हायरल इन्फेक्शन चालूच आहे तर लहान मुलांसाठी, घरातल्यांसाठी कधी बनवलं तर नक्की एकदा ट्राय करा. थोड्याशा पिठामध्ये हळद थोडीशी घाला आणि पीठ चांगलं मळून घ्या. कलर ते कलर पण होतील आणि आवडीने मुलं आणि घरातली लोक पण मोदक आवडीने खातील. म्हणून आज आम्ही हा नवीन एक्सपेरिमेंट केलेला आहे. म्हणजे आम्ही आज बनवणार आहे ते सफेद आणि पिवळे मोदक. हेच आहेत आमचे colourful मोदक. बघू शकता किती मस्त वाटतंय ते पीठ. वाटतंय का आम्ही ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकली आहे. इथे आम्ही मोदकाचं सारण बनवून घेतलेलं आहे, जे मगाशी माझ्याकडून चुकून सुरण झालं. हे सारण आहे मस्तपैकी बनवून घेतल्यानंतर इथे आम्ही 2 प्रकारचं पीठ घेतलेलं आहे, एक सफेद आणि हे पिवळं. या पिवळ्या पिठामध्ये मी हळद घातलेली आहे, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आणि त्यामुळे याचा कलर बघा तुम्ही किती छान आलाय तो. आणि आता आम्ही याचे मोदक वळणार आहे. आई इथे पाऱ्या बनवतायत मोदकासाठी आणि या मोदकाचे आता मी वळणार आहे मोदक. आता बघा तुम्ही, आता 2-3 दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकलेली मोदकाची, तेव्हा मी थोडंसं लक्ष दिलेलं आणि तसे मला मोदक येतात बनवायला, पण एवढ्या खास कळ्या पाडता येत नाही, पण तरी मी ट्राय करणार आहे. तर पहिले असे दाबतात ते हळूहळू कळ्या साईड साईडने, बघा तुम्ही वरती थोडं हाताने असं दाब देऊन कळी पाडून घेतात आणि मग खाली 2 बोटांनी हळूच असं प्रेस करतात, असे कळ्या पाडतात त्याच्या. प्रयत्नांती परमेश्वर बघू, नाही तर मी पटपट मोदक बनवले असते, पण आता असं प्रयत्न करायचा त्यामुळे थोडंसं हळूहळू.
आणि त्यानंतर आता हे मी कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता ह्या हळूवार हाताने अशा जवळ करून करून गोल गोल फिरवून हा मोदक आता जवळ जवळ करणार आहे बघा तुम्ही, जेणेकरून मोदकाला चांगला आकार येईल. आता कळ्या पडल्यानंतर आपण वरती थोडासा बोटाने प्रेशर करून मोदकावरती म्हणजे पिठाला एक टोक असं बनवायचं. जास्त आलं असेल टोक तर थोडं टोक कट करायचं. आणि इथे तयार झालेला आहे आपला मोदक. माझा मोदक तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पण तरी मला खूप आवडतात मोदक बनवायला. जसा मी हा येल्लोवाला मोदक बनवलाय, हा हळदीचा मोदक आहे, खरं वाटतं का? पण खरं सांगते तर हा सगळ्यात बेस्ट आहे, जेणेकरून कसं मोदक लोक तर सगळेच आवडीने खातात, आपल्या घरातले छोटी मुलं सगळ्यांना गणपती बाप्पाचा हा मोदक खूप आवडतो. आता सध्या व्हायरल इन्फेक्शन खूप आहे, त्यामुळे अँटीबायोटिक म्हणून आपल्या पोटात जर हळद गेली तर सगळ्यात जास्त बेस्ट आहे. आणि त्यासाठी म्हणून आम्ही हा हळदीचा मोदक बनवलेला आहे, म्हणजे हळदीच्या पिठात. आणि आमच्या आईने हे स्पेशल पारी बनवलेली आहे, जी अर्धी येल्लो म्हणजे अर्धी पिवळी आणि अर्धी सफेद अशी. तर चला त्याच्यात पण जरा सारण भरून बघूया की कशी दिसते ती. आम्हाला सगळ्यांना मोदक बनवायला खूप आवडतात. म्हणजे आपण जेव्हाही कधी गोड बनवतो ना तेव्हा सगळ्यात आधी आमच्या डोक्यात येतं की काय बनवायचं तर मोदक. पहिले असं वाटायचं की मोदक बनवणं किती हार्ड आहे, पण जेव्हा कळायला लागलं ना मोदक बनवणं खरंच इझी आहे, त्यापेक्षा आपल्याला मोदक बनवणंच बेस्ट वाटतं. कोकणात तर जितका मोदक फेमस आहे ना, म्हणजे प्रत्येक सणासुदीला आपण मोदक बनवतो कोकणात पण. आणि कोकण किनारपट्टीचा नारळ असतो आणि त्या नारळाचा जो मोदक बनवला जातो ना, ओ हो हो, जगात भारी आहे. त्याचं सारण सगळ्यात भारी होतं. आता तर तुम्हाला पण माहिती झालंय की मोदक म्हणजे सॉरी नारळ किती महाग झाले आहेत. एक मोठा नारळ घ्यायला गेला तर 50-60 रुपये तर कुठेच गेले नाहीयेत. आणि भांडूप सारख्या एरियामध्ये तर सगळ्यात जास्त महागलाय नारळ. आणि आमच्या इथे तर छोटासा नारळ फक्त 20 रुपयाला मिळतो. बघू शकता किती छान दिसतोय हा. मग मी काय करू, असे मोदक बनवू व्हाईट आणि येल्लो की अशा पाऱ्यामध्ये मोदक बनवू नेक्स्ट टाइम? तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, असे छान वाटतंय की तसे छान वाटतायत ते. तर आता संपूर्ण मोदक बनवल्यावर आपण भेटूया. तर इथे आमचे मस्त असे colourful मोदक बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान दिसतायत ते. मी अजून परफेक्ट नाही आहे मोदक बनवण्यामध्ये, पण जेव्हाही संकष्टी असते किंवा मंगळवार असतो आम्ही आवडीने मोदक बनवतो, जेणेकरून आमची एक प्रॅक्टिस होऊन जाईल. आता हे मोदक आम्ही उकड येण्यासाठी ठेवणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला की उकडला कसं जातं ते, म्हणजे किती मिनिटं ठेवले जातात. तर चला बघूया. इथे आता ठेवले जाणार आहेत उकड येण्यासाठी मोदक. बघू शकता तू, वाव किती छान दिसतायत कलर अक्षरशः. आणि हे किती मिनिटासाठी ठेवणार आहेत आई?
10 मिनिटासाठी.
10 मिनिटासाठी इथे मोदक उकडण्यासाठी ठेवले जाणार आहे. त्यावरती ताट ठेवायचं आहे जेणेकरून त्याला चारी बाजूने चांगली स्टीम लागण्यासाठी.
तर इथे आपले गरमागरम मोदक बनून तयार झालेले, किती छान दिसत आहेत. वाव. देवबाप्पासाठी आम्ही इथे नैवेद्य काढून घेतलेला आहे. आता आपण आरती करणार आहोत, तर चला आरती करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता.
मोरया मोरया.
देवबाप्पाला आपण नैवेद्य दाखवून तर झालेला आहे आणि आपली आरती पण झालेली आहे. आता आपण सरळ नैवेद्य जेवायला बसूया. मी इथे थोडासा नैवेद्य काढून घेतलेला आहे आणि आता आपण स्टार्ट करूया. चला जेवणाला. आईने आमच्या मस्त इथे डाळ भात बनवलाय. डाळमध्ये तूप टाकलेलं आहे गाईचं, आणि खरंच मला खूप आवडतं तूप टाकलेलं डाळ भात. मस्त मिक्स कडधान्यांची भाजी बनवलेली आहे, जी माझी सगळ्यात जास्त फेवरेट आहे. टेस्ट करून बघूया. आई लाखात एक मस्तच झाली भाजी. तशीच ही कोबीची भाजी बनवलेली आहे, चण्याची डाळ घालून. प्रत्येक घरात बनवतात. उपवासाच्या वेळेला दोन भाज्या छान लागतात, खरं सांगते. जबरदस्त. आणि ही माझी आवडती लिंबू घातलेली मिरची बनवली आहे. ह्याच्यामध्ये सारण जातं खोबऱ्याचं, थोडंसं लिंबू आणि हळद येतं आणि थोडं जिरं, जी जबरदस्त लागते. वा, कमी तिखट मिरची मला खूप आवडते. आणि सगळ्यात शेवटला आपण टेस्ट करणार आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा आणि माझा आवडता मोदक. चला टेस्ट करून बघूया. एवढा छान दिसतोय ना, मस्त दिसतोय. वा, जगात भारी असे मोदक झाले आहेत. म्हणजे गोड जर घरी बनवायचं असेल ना तर मोदकाशिवाय काही मला दिसतच नाही. एवढे जबरदस्त वाटतात मला मोदक. माझ्या ताटात तर आता 4 आहेत, पण सकाळपर्यंत आता मी किती संपवणार आहे हेच मला माहिती नाहीये. आता 4 खाणार आणि नंतर बाकीचे खाणार. आम्ही बनवलेल्या भाजी किंवा मिरचीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला कुठली रेसिपी हवी आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही ती रेसिपी तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये दाखवूच आणि नक्की तुमच्यासाठी असं चांगले चांगले व्हिडिओ आणू. मग आमचा हा छोटा संकष्टीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.